सांगली मिरजेत बेकायदेशीर नागरी वस्तीत सुरू असलेल्या गॅस रिफिलिंग अड्ड्यांवर जिल्हा पुरवठा शाखा तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने एप्रिल महिन्यात छापा टाकून कारवाई केली होती. यानंतर सांगली मिरजेतील नागरी वस्तीतील बेकायदेशीर गॅस रिफिलिंगचे अड्डे तात्पुरत्या स्वरूपात बंद झाले होते. मात्र कारवाईत सातत्य नसल्यामुळे बंद झालेले हे गॅस रिफिलिंगचे अड्डे पुन्हा जोमानं सुरू झाले आहेत. सांगली आणि मिरज शहरात अनेक ठिकाणी नागरी वस्तीत गॅस रिफिलिंग सुरू आहे. तसेच मिरज ग्रामीण भागात सुद्धा गॅस रिफिलिंग अड्डे जोरात सुरू आहेत. या ठिकाणी खुलेआम घरगुती गॅसमधून रिक्षामध्ये गॅस भरला जातो. याकडे पुरवठा शाखा आणि पोलिसांचे दुर्लक्ष झाले होते. नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्यानंतर तात्पुरती जुजबी कारवाई करण्यात येत असते. काही वर्षांपूर्वी मिरजेतील भारतनगर येथे गॅस रिफिलिंग अड्ड्यावर मोठा स्फोट झाला होता. यामध्ये अनेकांना आपला जीव गमवावा लागला होता. पुरवठा विभाग आणि पोलिसांकडून किरकोळ कारवाई करण्यात येते, मात्र घरगुती गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या गॅस एजन्सीवर कोणतीच कारवाई होत नाही. गॅस रिफिलिंग अड्ड्यावर एवढ्या मोठ्या संख्येने गॅस सिलेंडर येतात कुठून याचा शोध मात्र लागत नाही. मिरज आणि सांगली परिसरात कारवाईत सातत्य ठेवणे गरजेचे आहे. पोलिसांनी सुद्धा अशा अड्ड्यांवर कारवाई करणे गरजेचे आहे. नागरी वस्तीत अशा अड्ड्यांमुळे धोका निर्माण होऊ शकतो.